मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडंसं दाखवणार आहे की एखादा वेळे आपला जर ओव्हरटेक चुकला गेला. आता इथं पहा, इथं झालं काय, हे बघा, राईट साईडच्या लाईनमध्ये थोडेसे आले आणि समोर टेम्पो आहे लेफ्ट साईडला, तो पण मी पाहिला होता. आणि त्याच्यानंतर म्हटलं आपण जर गडबड केली काही तर ह्या बसचा स्पीड कमी होईल आणि आपले 10 सेकंद तर त्या बसवाल्यांचे कमीत कमी 1 मिनिट तरी आरामात गेलं असतं तिथं त्यांना पिकअप घ्यायला आणि परत आहे त्या याच्यामध्ये समोर जाण्यासाठी. तर याच्यात डबल नुकसान कसं झालं असतं मित्रांनो, तुम्हाला सांगतो. एक तर बसचा स्पीड कमी झाला असता तर त्याला फ्युअल पण जास्त लागलं असतं आणि त्यांचे ड्रायव्हरची जे परेशानी होणार आहे ते पण जास्त झाले असते. तर त्या ठिकाणी मी फक्त माझे 10 सेकंद वेस्ट घालवले. वेस्ट नाही म्हणता येणार, एक सहकार्याची भावना ठेवून जर एक दुसऱ्याला जर काम केलं तर आहे त्या स्पीडमध्ये मी पुढे गेलो आहे. आणि मी पण एखाद्या वेळी जे आपल्याला जे येणारं संकट आहे ते मी टाळण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. तिथं जर समजा मी ओव्हरटेक करण्याच्या नादामध्ये टेम्पोवाले राईटला आले असते तर आणि मला लेफ्टला जाता नसतं आलं तर तिथं माझी गाडी डॅश झालीच असती. आता दुसरी गोष्ट मित्रांनो, इथं मी ओव्हरटेक करत असताना पहिलं मी राईट साईडने पाहिलं होतं आणि पहिल्या वेळेस मी पाहिलं मित्रांनो की कोणी रिक्षावाल्यांनी साईड देण्यासाठी इंडिकेटर्स लावलेले आहेत आणि इंडिकेटर लावून ते साईडला जात आहेत. आता तिसरा विषय इथं मित्रांनो झाला आहे काय, तर इथं मी आरामात या टेम्पोच्या मागे आरामात निघून गेलो असतो. पण मी जर निघून गेलो असतो तर इथं ही मोठी गाडी अडकली गेली असती आणि माझ्या पाठीमागे जे भाऊ येणार आहेत त्यांनी त्यांना जागा दिली असती असं कधीही झालं नसतं आणि त्यांना राईटला गाडी लवकर घेता नसते आली, का तर पाठीमागचं साईड त्यांना राईटला घ्यायला लागलं असतं अगोदर आणि त्याच्यानंतर ते समोर जाऊ शकले असते. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात मित्रांनो, आपल्याला आपल्या ध्यानामध्ये घ्यायच्या असतात. जर मी पुढे गेलो असतो तर पाठीमागची कार पण मला फॉलो करून पुढं आले असते आणि हा कंटेनरवाले भाऊ इथंच अडकले गेले असते. यांच्यामुळं ही बस पण अडकली असते आणि ह्या दोन्ही गाड्यांच्या पाठीमागं अजून जास्त वाहनं अडकली गेली असते. तर अशा प्रकारे गाडी चालवा मित्रांनो, आपल्यामुळे कमीत कमी 10 जणांचं नुकसान नाही होत आणि वेळ पण वाचतो. तर तिथं थोडंसं थांबायला शिका. थोडंसं थांबलात तर आपलंही नुकसान होत नाही, इतरांचा वेळही वाचतो आणि आपल्या देशाचं फ्युअल वाचतं, सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो. आपण चला मित्रांनो, फॉलो करा आपल्या चॅनलला.